दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यंदाही नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच NSE कडून विशेष मुहूर्त ट्रेडिंग सत्र आयोजित करण्यात येणार आहे. मात्र यंदा या सत्राच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. NSE ने जाहीर केलेल्या परिपत्रकानुसार 21 ऑक्टोबर 2025 रोजी गुंतवणूकदारांना ट्रेडिंगची संधी मिळणार आहे. प्री ओपनिंग सत्र दुपारी 1:30 वाजता सुरू होईल, तर बाजार 1 वाजून 45 मिनिटांनी खुले होणार आहे आणि 2 वाजून 45 मिनिटांनी ते बंद होईल. गेल्या वर्षी 2024मध्ये हे सत्र सायंकाळी 6 ते 7 दरम्यान सुरू झालं होतं, पण यंदा ते दुपारी ठेवण्यात आलं आहे. साधारणपणे गेल्या 50 वर्षापासून दिवाळीत या परंपरेचा सन्मान म्हणून बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नंतर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर मुहूर्त ट्रेडिंग होत आले आहे. मुहूर्त ट्रेडिंगला केवळ आर्थिक नव्हे तर सांस्कृतिक महत्त्व देखील आहे. हिंदू पंचांगानुसार दिवाळी पाडव्यापासून नवीन आर्थिक वर्षाची सुरुवात होते. शुभ मुहूर्तावर केलेली गुंतवणूक वैभव, प्रगती आणि यशासाठी शुभ मानली जाते. नियमित गुंतवणूकदारांसह नव्या गुंतवणूकदारांसाठी देखील ही उत्तम संधी मानली जाते. त्यामुळं यंदा दुपारच्या या विशेष सत्राकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.